श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार जुलै महिना हा ग्रह आणि नक्षत्रांच्या राशीबदलामुळे खूप खास असणार आहे. कोणासाठी फलदायी असणार आहे आणि कोणाला विशेष काळजी घ्यावी लागणार आहे ते आता आपण जाणून घेऊया. दोन हजार पंचवीस वर्षाचा सातवा महिना म्हणजे जुलै महिना लवकरच सुरू होतोय. ग्रह आणि नक्षत्रांच्या राशीबदलामुळे जुलै महिना खूप खास असणार आहे. जुलै महिना काही राशींसाठी खूप खास असणार आहे, जिथे त्यांना त्यांच्या करिअरमध्ये, आर्थिक स्थितीत आणि वैयक्तिक जीवनात सकारात्मक बदल दिसू शकतात. या महिन्यात काही राशींसाठी ग्रहाची स्थिती अनुकूल असेल, ज्यामुळे त्यांना त्यांचे ध्येय साध्य करण्यास मदत होईल. जुलै महिना काही राशींसाठी खूप फलदायी असणार आहे, तर काही राशींना या महिन्यात विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. मीन राशीच्या लोकांसाठी जुलै महिना करिअर, आर्थिक, कौटुंबिक स्थितीच्या बाबतीत नेमका कसा असेल ते आता आपण जाणून घेऊया. यामध्ये पहिली रास आहे ती मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी जुलै महिना हा यश, प्रगती आणि नातेसंबंधामध्ये सुधारणा करण्याचा काळ आहे, जिथे तुमची सकारात्मक विचारसरणी तुम्हाला यशाकडे घेऊन जाईल. आपली आर्थिक स्थिती सुधारेल, जुनी गुंतवणूक चांगली परतफेड देऊ शकेल आणि उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. करिअरमध्ये अधिक मेहनत होईल, नेतृत्व क्षमता आपली वाढेल आणि पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. तसेच नवीन जबाबदाऱ्याही आपल्याला मिळण्याची शक्यता आहे. कौटुंबिक संबंधामध्ये गैरसमज असू शकतात, परंतु प्रेमसंबंधामध्ये प्रणय आणि उत्साह असेल. आरोग्य सामान्य राहील, परंतु मानसिक ताण आणि थकवा येऊ शकतो, म्हणून योग, ध्यान आणि वेळेवर विश्रांती घेणे आवश्यक असेल. संयम आणि नियोजनाने पुढे जाण्याने तुम्ही यशस्वी व्हाल आणि तुमचे ध्येय साध्य कराल. वृषभ रास. जुलै महिना वृषभ राशीच्या लोकांसाठी ग्रहांच्या संक्रमणामुळे अनुकूल काळ निर्माण करत आहे, जिथे प्रलंबित काम वेगाने पूर्ण होतील आणि तुम्ही गेल्या काळापासून प्रयत्न करत असलेले काम आता पूर्ण करण्याची वेळ आली आहे. मुलांकडून आपल्याला आनंदाची बातमी मिळाल्याने आराम आणि शांती मिळेल. व्यवसायात फायदेशीर करार होतील आणि आर्थिक लाभ होऊ शकतो. परंतु कायदेशीर कागदपत्रावर स्वाक्षरी करण्यापूर्वी काळजीपूर्वक गुंतवणूक करा आणि काळजीपूर्वक तपासा. तुम्हाला तुमच्या जोडीदारांकडून मदत मिळेल आणि मानसिक समाधान मिळेल. तुम्हाला कुटुंब आणि मित्रांसोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल. आपले आरोग्य सुधारेल आणि दिनचर्येत बदल होतील.
व्यायाम केल्याने तंदुरुस्ती सुधारेल आणि तुम्हाला मानसिक शांती आणि ऊर्जा जाणवेल. संयम आणि संयमाने पुढे जाण्याने तुम्ही तुमच्या समस्यावर मात करू शकाल तसेच यश मिळवू शकाल. मिथुन राशी. जुलै महिना मिथुन राशीच्या लोकांसाठी सकारात्मक आणि यशाने भरलेला असेल. काही काळापासून प्रलंबित असलेली कामे पूर्ण होईल आणि निर्णय घेण्याची क्षमता सुधारेल, ज्यामुळे महत्त्वाच्या बाबीमध्ये यश मिळेल. करिअरच्या दृष्टीने हा महिना सकारात्मक राहील. नवीन संधी मिळतील आणि व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन भागीदारी आणि सौद्यासाठी अनुकूल काळ आहे. विवाहित लोकांचे जीवन आनंददायी राहील आणि त्यांना कुटुंबासोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल, ज्यामुळे परस्पर संबंध मजबूत होतील. शारीरिक आणि मानसिक आरोग्य सामान्य राहील, परंतु अन्नाची काळजी घेणे आणि आरोग्याकडे दुर्लक्ष न करणे आवश्यक असेल. या महिन्यात व्यावहारिक राहणे आणि अनावश्यक खर्च आणि गुंतवणूक टाळणे देखील आवश्यक असेल. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी जुलै महिना मिश्रित असेल. गेल्या काही काळापासून सुरू असलेल्या समस्यांना तोंड देण्याची वेळ आली आहे आणि नवीन कामाकडे तुमचा कल वाढेल, ज्यामुळे आपल्याला मानसिक शांती मिळेल. व्यावसायिक कामाबद्दल पूर्णपणे सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. थोडेसे दुर्लक्ष मोठे नुकसान करू शकते. तुम्ही कुटुंबासाठी जबाबदार असाल, परंतु तुमच्या स्वभावामुळे कुटुंबातील सदस्यांशी काही संघर्ष होऊ शकतो. प्रेमी त्यांच्या भविष्यासाठी काही योजना आखतील, ज्यामुळे परस्पर प्रेम आणि सुसंवाद वाढेल. आरोग्याच्या बाबतीत अन्नाबाबत निष्काळजी राहू नका. अन्नातून विषबाधा आणि पोटदुखीसारख्या समस्या उद्भवू शकतात, म्हणून पद्धतशीर दिनचर्या आणि आहार पाळणे आवश्यक असेल. पुढची रास आहे ती सिंह रास. सिंह राशींच्या लोकांसाठी जुलै महिना मिश्रित असेल. महिन्याची सुरुवात आनंददायी असेल. घरातील देखभाल किंवा बदलांशी संबंधित योजनांचा विचार केला जाईल. यासोबतच काही काळापासून प्रलंबित असलेली कामे कमी प्रयत्नाने पूर्ण होण्याची शक्यता आहे. हा महिना व्यवसायात बदलांनी भरलेला असेल. मालमत्ता, विमा कमिशनशी संबंधित व्यवसायात महत्त्वाचे व्यवहार होऊ शकतात, परंतु यावेळी मार्केटिंगशी संबंधित कामे पुढे ढकलणे चांगले राहील. कौटुंबिक जीवनात पती-पत्नीमधील परस्पर समन्वय आणि प्रेमामुळे वातावरण व्यवस्थित आणि गोड असेल, परंतु महिन्याच्या मध्यभागी बाहेरील व्यक्तीच्या हस्तक्षेपामुळे घरात तणावपूर्ण वातावरण असू शकते.
आरोग्याच्या बाबतीत खोकला, सर्दी किंवा त्वचेशी संबंधित ॲलर्जी होऊ शकते, म्हणून सध्याच्या हवामानापासून स्वतःचे रक्षण करा आणि प्रदूषित ठिकाणी जाणे टाळा. पुढची रास आहे ती कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी जुलै महिना मिश्रित असेल. व्यस्त असूनही स्वतःसाठी थोडा वेळ काढून सामाजिक तसेच आर्थिक कार्यात वेळ घालवल्याने मानसिक आराम आणि शांती मिळेल. महत्त्वाचे व्यावसायिक निर्णय घेण्यासाठी हा काळ चांगला आहे आणि बहुराष्ट्रीय कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या लोकांना परदेशात जाण्याची ऑफर मिळू शकते. घरातील वातावरण आनंददायी आणि शिस्तबद्ध असेल. कुटुंबातील अविवाहित सदस्यांसाठी चांगला प्रस्ताव येऊ शकतो. आरोग्याच्या दृष्टीने धावपळीमुळे थकवा आणि थकवा जाणवेल. काळजीपूर्वक वाहन चालवणे आवश्यक असेल. या महिन्यात कोणत्याही प्रकारचे कर्ज किंवा कर्ज घेणे टाळा आणि विचारामध्ये संयम आणि स्थिरता ठेवा. पुढची रास आहे ती तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी जुलै महिना मिश्रित राहील. या महिन्यात तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल आणि चांगले परिणाम मिळवण्यासाठी तुमच्या कार्यक्षमतेवर आणि क्षमतेवर विश्वास ठेवणे आवश्यक असेल. व्यवसायात भागीदारी योजना बनवताना घाई करू नका आणि सर्व पैलूंवर योग्यरित्या चर्चा करा. सध्याच्या व्यवसायातील कामे सुरळीत सुरू राहतील आणि आर्थिक समस्याही सुटतील. जीवनात मतभेदाची परिस्थिती असेल, परंतु जोडीदाराला भेटवस्तू दिल्याने परस्पर संबंधामध्ये जवळीक येईल. प्रेमसंबंध मजबूत राहतील. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी जुलै महिना करिअरच्या दृष्टीने उत्तम आहे, जिथे तुम्हाला तुमच्या प्रयत्नांचे फळ मिळेल आणि नवीन संधी येण्याची शक्यता आहे. पदोन्नती आणि नवीन जबाबदाऱ्या आपल्याला मिळू शकतात आणि प्रॉपर्टी व्यवहारात काम करणाऱ्या लोकांनाही खूप फायदा होण्याची शक्यता आहे. आर्थिक बाजू आपली मजबूत राहील आणि जुन्या मित्रांकडून आणि कुटुंबाकडून पाठिंबा मिळेल, ज्यामुळे मानसिक शांती राहील. वैवाहिक जीवनात छोटे वाद होऊ शकतात, परंतु प्रेमसंबंधामध्ये गोडवा येईल आणि अविवाहित लोकांना कोणीतरी खास व्यक्ती मिळू शकते. आरोग्य आपले सामान्य राहील, परंतु मानसिक ताण आणि निद्रानाश टाळण्याचा प्रयत्न करा आणि नियमित व्यायामासह योग तुमची ऊर्जा टिकवून ठेवण्यास मदत करेल. धनुरास. धनुराशीच्या लोकांसाठी जुलै महिना यशाने भरलेला असेल आणि नवीन योजना साकार होतील. या महिन्यात तुमचे व्यक्तिमत्व आणि आत्मविश्वास वाढेल. दीर्घकाळापासून अपूर्ण असलेल्या आपल्या इच्छा पूर्ण होऊ शकतात. करिअरच्या दृष्टीने हा महिना प्रगतिशील राहील. नवीन जबाबदाऱ्या आणि प्रकल्प मिळण्याची शक्यता आहे.
आणि नोकरी करणाऱ्यांना उच्च अधिकाऱ्याकडून कौतुक मिळेल. वैवाहिक जीवन आनंदी राहील आणि प्रेमजीवनात सकारात्मक बदल होतील. आपले आरोग्य सामान्य राहील, परंतु कामाच्या दबावामुळे तुम्हाला थकवा जाणवू शकतो आणि तुमच्या आहाराकडे लक्ष देणे आवश्यक असेल. योग आणि ध्यान केल्याने मानसिक शांती मिळेल आणि तुमचे ध्येय साध्य होण्यास मदत होईल. मकर रास. मकर राशीच्या लोकांसाठी जुलै महिना मिश्रित असेल. तुम्ही तुमचा वेळ आणि पैसा योग्यरित्या व्यवस्थापित कराल, ज्यामुळे अनेक त्रासापासून मुक्तता मिळेल आणि कुटुंबात सुरू असलेल्या समस्या दूर होतील. तथापि निष्काळजीपणा आणि आळस ही तुमची कमकुवतपणा असेल, म्हणून तुमची दिनचर्या व्यवस्थित ठेवणे महत्त्वाचे आहे. व्यवसायाच्या बाबतीत कोणताही विस्तार योजना करण्यापूर्वी विचारपूर्वक निर्णय घ्या आणि इतरांच्या सल्ल्यावर अवलंबून राहू नका. वैवाहिक जीवन आनंदाने जाईल आणि कुटुंबासह दीर्घ प्रवासाचे नियोजन केले जाईल. आरोग्याच्या बाबतीत तुमच्या क्षमतेपेक्षा जास्त काम केल्याने तुम्हाला गर्भाशय आणि खांद्याच्या दुखण्याचा त्रास होईल, म्हणून व्यायाम करणे आणि घरातील ज्येष्ठ सदस्यांच्या आरोग्याची काळजी घेणे आवश्यक असेल. पुढची रास आहे ती कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांसाठी जुलै महिना मिश्रित असेल. या महिन्यात काही नवीन कामे सुरू होतील आणि तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी अतिरिक्त मेहनत आणि प्रयत्न करावे लागतील. मनोरंजनाच्या कामात मित्रांसोबत फिरण्यात वेळ जाईल आणि घरात काही शुभकार्याशी संबंधित योजना आखल्या जातील. व्यवसायात तुम्हाला अनेक चांगल्या संधी मिळतील, परंतु जास्त वेळ विचार करण्यात घालवू नका आणि व्यवहाराच्या बाबतीत काळजी घ्या. आपले कौटुंबिक जीवन आनंदी राहील आणि जोडीदाराच्या पाठिंब्याने तुमचा आत्मविश्वास वाढेल, परंतु प्रेम प्रकरणाच्या बाबतीत सावधगिरी बाळगणे आवश्यक असेल. आरोग्याच्या बाबतीत साखर आणि रक्तदाबाच्या समस्या असतील आणि जोडीदाराचे आरोग्य तुमच्या चिंतेचे कारण बनेल. शेवटची रास आहे ती मीन रास. मीन राशीच्या लोकांसाठी जुलै महिना मिश्रित असेल. काही काळापासून सुरू असलेल्या समस्या दूर होतील. तुमच्या कार्यशैलीत आणि व्यक्तिमत्वात अधिक सुधारणा होईल. तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार यश मिळेल आणि सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात तुमचे वर्चस्व वाढेल. व्यवसायात कठोर परिश्रमाचे अनुकूल परिणाम मिळतील आणि उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील निर्माण होतील, परंतु तुमच्या व्यवसायाशी संबंधित जाहिराती वाढवणे आवश्यक असेल. पती पत्नीमधील संबंध गोड असतील, परंतु मुलांचा हट्टीपणा किंवा नकारात्मक दृष्टिकोन तुमच्या चिंतेचे कारण बनू शकतो.
आरोग्याच्या बाबतीत आत्मविश्वासाचा अभाव तुमच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर परिणाम करू शकतो, म्हणून ध्यान करणे आवश्यक असेल. अशा रीतीने मित्रांनो, जुलै महिना काही राशींसाठी फलदायी तर काही राशींसाठी काळजी घेणे आवश्यक आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.